Kulgaon बदलापूरमधील सर्व नागरिकांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2025 साल हे आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून गेले 22 वर्ष आयोजित करण्यात आलेला कीर्तन महोत्सव दिनांक 5 जानेवारीपासून तर 12 जानेवारीपर्यंत हा कीर्तन महोत्सव होत आहे. या कीर्तन महोत्सवामध्ये अतिशय चांगले हबप महाराज या ठिकाणी येत आहेत. पहिल्या दिवशीचं सगळ्यात महत्त्वाचं कीर्तन म्हणजेच पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचं कीर्तन होणार आहे. या कीर्तनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपणास विनंती करतो आणि कीर्तनाचा लाभ घ्यावा. पुन्हा एकदा बदलापूरकरांना मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year, happy new year, happy new year.